शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज सहा मे वार सोमवार आणि या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी सर्वांसाठी ताजी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. यामध्ये प्रामुख्याने काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, त्याचबरोबर खास करून आंतरराष्ट्रीय मार्केटमधून काय घडामोड सद्यस्थितीला आहे होताना दिसत आहे, याचा परिणाम येत्या काळात कापसाचे बाजारभाव आता वाढणार की नाही वाढणार, अशा मावळले असं समजायचं का, पुन्हा दरवाढ होतील की नाही होतील, या संदर्भात सुद्धा ताजी बातमी आलेली आहे. त्याचबरोबर खास करून राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घोषणा केलेली आहे. तिन्ही बातम्या बघू. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कापसाचे बाजारभाव बघू. मोजून तीन बाजार समिती काल रविवार असल्यामुळे चालू होता. वरोरा खांबाडा सात हजार तीनशे पन्नासपर्यंत कापसाला भाव गेला. वरोरा चारशे त्रेसष्ट क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशे रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती भो भिवापूर तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासपर्यंत दर गेला. मित्रांनो, बातमी पूर्ण बघा. सोयाबीन शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार, कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा, पैसे जमा होण्याची तारीखही सांगितली. लोकसभा निवडणुकीमध्ये यंदा राज्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न प्रामुख्याने पुढे आला आहे. त्यातच गेल्या काही महिन्यात सोयाबीन दर चांगलेच घसरले आहे. त्यामुळे विरोधकांनी ऐन लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा चांगलाच लावून धरला आहे. मित्रांनो, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची नक्कल करत शेतकऱ्यांच्या सोयाबीन दरावरून आवाज उठवला. विशेष म्हणजे मोदींनी धाराशिवमधील सभेत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना साथ घातल्याचं दिसून आलं. मोदींनी गेल्या दहा वर्षात आणि काँग्रेस सरकारमधील दराची आकडेवारी जाहीर केली. त्यातच आता राज्य सरकारकडून मोठी घोषणा करण्यात आली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे शेतकऱ्यांना गुड न्यूज त्यांनी दिलेली आहे. भाजपाचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी धनंजय मुंडे येथे अहमद अहमदपूर येथे आले होते. येथील सभेत शेतकऱ्यांना पैसे देण्याची घोषणाच त्यांनी केली आहे. त्यामुळे एक प्रकारे निवडणूक काळात आचारसंहिता असल्याने कुठलीही घोषणा करता येत नाही किंवा मतदारांना आमिष दाखवून मत वळवण्याचा प्रयत्न कर करण्यात येत नाही. मात्र आता मात्र इथून पुढे काय होतं ते बघू आपण. हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये देणार असल्याची घोषणाच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली. येत्या बारा जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी लातूरमधून दिली. खरीपातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना साडेचार हजार कोटी रुपयाचे पॅकेज सरकारने जाहीर केले आहे. या पॅकेजच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये देणार देण्यात येणार असल्याची माहिती आहे. दरम्यान कापसाचं मात्र क्विंटलवर द्यायचं की हेक्टरवर द्यायचं हे फक्त अजून ठरवायचं राहिलं आहे. त्यामुळे तेही लवकरच ठरवलं जाऊन कापूस उत्पादक शेतकऱ्यांनाही लाभ मिळवून देण्यात येणार आहे. हे पैसे बारा जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील असेही मुंडेंनी सांगितलं. म्हणजे बारा जूनपर्यंत सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे हेक्टरी पैसे जमा होण्याची शक्यता जमा होणार आहे असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. वळूया मित्रांनो पुढच्या बातमीकडे. मित्रांनो, जागतिक बाजारपेठेतील मंदीमुळे कापसाच्या दरात घसरण.
हमीभावाच्या दरात खरेदीलाही व्यापाऱ्यांचा नकार, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घोर निराशा. मित्रांनो, कापसाच्या मार्केटमध्ये जागतिक मंदीमुळे गेल्या काही दिवसात कापसाचे दर तीनशेने तर सरकीचे दर दोनशे रुपयांनी क्विंटल माग घसरले आहे. दुसरीकडे व्यापारी शासकीय हमीभावाच्या दरातही कापूस खरेदी करण्यास तयार नसल्याने शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झाला आहे. जगात सर्वात जास्त प्रमाणात भारतीय कापसाला मागणी असून यात बांगलादेश, जकार्ता, इंडोनेशिया, पाकिस्तान, चीन, अमेरिका या देशात मोठ्या प्रमाणात निर्यात होते. परंतु युक्रेन व रशिया, इस्रायल व इराक या देशातील युद्धामुळे जागतिक बाजारपेठेवर मंदीचे सावट सध्या होत आहे आणि त्याचा तोटा शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. मित्रांनो, अशातच कापसाच्या व्यापारावर प्रभाव असलेल्या अमेरिकेच्या सेंट मार्केटमध्ये गत महिन्यात असलेला कापूस एकशे पाच सेंटवर होता. त्या त्यालाही मंदीचा फटका बसत हे सेंट मार्केट तीस टक्क्यांनी तुटल्याने अमेरिकन सेंट मार्केट सत्तर सेंट झाला आहे. त्याचा परिणाम भारतीय कापसाच्या निर्यातीवर झाला. कापसाचे निर्यात नसल्याने भाव सात हजार ते सात हजार दोनशे रुपयावर आला आहे. यामुळे आज कापसाचा पूर्ण हंगाम संपत आला असूनही कापसाची दरवाढ झालेली नाही. इतकेच काय, शासनाने जाहीर केलेला भावसुद्धा व्यवस्थित.